दंडवत. कसं वाटलं काका तुम्ही आज दत्त मंदिरात अ, भजन केल्याबद्दल?
एक नंबर चांगला वाटला आम्हाला, आनंद झाला.
कि
आणि दत्त मंदिरातच व्हायला पाहिजे ना आमची आशा होती.
किती वर्षापासून नाही केलं तुम्ही?
हा एक वर्ष झाला.
एक वर्ष का?
एक वर्षापासून आमची इच्छा खूप होती की दत्त मंदिरामध्ये भजनं करू, भजनं करू, पण आज योगायोग असं घडला अ- अचानक देवाच्या कृपेनं आज योग घडला आणि आज आम्ही भजन केलं.
हा.
खूप छान वाटलं आम्हाला, आमच्या मनाला तृप्त वाटलं, समाधान वाटलं.
आणि आमच्याही मनाची खूप समाधान वाटलं.
हो का? तुम्हाला कसं वाटलं भाऊ?
एकदम बढिया.
तुम्ही किती भजन म्हटले?
दोन म्हटले ना.
तुला कसं वाटलं वाजून आमच्या मंदिरात?
पप्पा होत्या त्यांनी.
छान वाटलं तुम्हाला दादा?
मी ना दोन दोन भजनं म्हटले, एक अभंग म्हटला, एक गवळण म्हटली, पण फारच
हो का? तुम्हाला काका छान वाटलं?
छान वाटलं.
तुम्हाला?
आमची सुरुवातच आहे पहिलं.
तु सुरुवात तिथूनच केली होती का तुम्ही?
हा हा.
हो का? तुम्हाला काका? दरवर्षी हे, अ, म- म- वर्षातून दोन तीन भजनं तरी करत जा इथं, ठीक आहे? आम्हाला बी चांगलं वाटेल आमच्या मंडळाला. दंडवत.